पहूर परिसरात पुन्हा अपघाताची मालिका सुरूच, पुन्हा झाला अपघात. येथून जवळच असलेल्या सोनाळा फाट्याजवळ रस्त्यावर महिंद्रा पिकअप गाडी पलटी झाली. त्यात चौदा जण जखमी झाले. अपघातात जखमी झालेले धर्मा बारेला वय तीस, जितेंद्र बारेला वय पस्तीस, सुभा राजू बारेला वय तेरा, तुळशीराम बारेला वय पस्तीस, अनिल तोरसिंग बारेला वय पस्तीस या पाच जणांना जळगाव येथील जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असून राहिलेल्या नऊ जणांवर पहूर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. दरम्यान एकशे आठचे चालक अमजद खान व डॉक्टर लियाकत यांनी तातडीने पहूर ग्रामीण रुग्णालयात आल आणले. यावेळी डॉक्टर मयुरी पवार, मंदा हाटकर, डॉक्टर ऋषिकेश भालेराव यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी तातडीने उपचार केले. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.